मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लाडेवाडी तालुका माण येथे लांडग्यांच्या हल्ल्यात एकोणीस मेंढ्यांचा मृत्यू झाला. लाडेवाडी येथील मेंढपाळ सुखदेव खताळ हे शेतात मेंढ्या चरायला गेले असता दुपारी ही घटना घडली. यामध्ये मेंढपाळाचे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सविस्तर माहिती अशी की सुखदेव खताळ राहणार लाडेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा हा मेंढपाळ सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी मेंढ्या चारण्यासाठी लाडेवाडी परिसरात आला आहे. दुपारच्या वेळेस खताळ हे शेतात थांबले होते. त्यावेळी सर्व मेंढ्या एकत्रित बसवल्या होत्या. अचानक लांडग्याच्या कळपांनी अचानक झडप घातली. त्यावेळी मेंढ्यांनी मोठा कोलाहल केला. हल्ल्यात एकोणीस मेंढ्या जागीच ठार झाल्या तर अनेक मेंढ्या पळून गेल्या. पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी आणि पंचनामा केला. यावेळी घटनास्थळी माजी नगराध्यक्ष तुषार विरकर, डॉक्टर प्रमोद गावडे आणि सहकाऱ्यांनी भेट देऊन मेंढपाळाशी संवाद साधून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कारवाई करून मेंढपाळाला मदत देण्याची मागणी केली. सदर घटनेचा वन विभागामार्फत पंचनामा झाला असून तातडीने मदत मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी डॉक्टर प्रमोद गावडे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की सुखदेव खताळ या मेंढपाळाच्या वाड्यावर लांडग्याच्या कळपाने हल्ला केल्याने एकोणीस मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे मेंढपाळांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तरी शासनाने पीडित मेंढपाळाला तात्काळ आर्थिक मदत करावी.
आज जांभुळणी तालुका माण, जांभुळणीच्या खालची असणारी लाडेवाडी या ठिकाणी एक मेंढपाळ बांधव सुखदेव खताळ यांचा मेंढपाळाचा व्यवसाय आहे. त्यांच्या ते मेंढ्या मेंढ्या पालण्यासाठी मेंढ्या घेऊन रानात गेले असता त्यांच्या वाड्यामध्ये जी छोटी छोटी काय कोकरं होती त्या कोकऱ्यांच्या वरती लांडग्यानं हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणीस छोटी जनावरं मृत पावलेली आहेत. त्याच्यामध्ये चार करडं आणि राहिलेले पंधरा कोकरं अशी एकूण एकोणीस छोट्या यांचा मृत्यू झालेला आहे.
कोकरं म्हणा.
ही गोष्ट अतिशय धक्कादायक आहे. या ठिकाणी तातडीनं वन विभागाचे अधिकारी येऊन त्यांनी पंचनामा चालू केलेला आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला निश्चितपणे लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल असं त्यांनी आश्वासन सुद्धा केलेलं आहे. वारंवार असे हल्ले होत आहेत. आज जांभुळणी जांभुळणीच्या खाली असणारी लाडेवाडी या लाडेवाडीमध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. आमच्या असणारे मेंढपाळ बांधव सुखदेव खताळ यांची हे स्वतः मेंढपाळाचा व्यवसाय करतात. ते मेंढ्या घेऊन शेतामध्ये गेले असताना त्यांच्या असणाऱ्या वाड्यामध्ये जवळजवळ एकोणीस असणारी छोटी छोटी कोकरं, त्याच्यामध्ये चार करडं म्हणजे शेळीची पिल्लं आणि राहिलेली पंधरा जवळजवळ मेंढ्यांची पिल्लं बंद करून ठेवली होती. परंतु लांडग्याच्या कळपाने दुपारच्या वेळामध्ये तिथं हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणीस त्यांची असणारी जनावरं ही इथं मृत पावलेली आहेत. तर निश्चितपणे दुर्दैवी गोष्ट आहे. अशा घटना वारंवार माणदेशामध्ये सगळीकडेच, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, विटा, मान, खटाव, माळशिरस ह्या भागामध्ये होत आहेतच. मान तालुक्यामध्ये विशेष करून ह्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये दोन तीन घटना घडलेल्या आहेत. तर माझी फक्त राज्य शासनाकडं आणि विशेष करून वन विभागाकडे विनंती आहे की अशा पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांना असणारी योग्य अशी मदत मिळावी. धन्यवाद.
नाही, आम्ही आलो, वन विभाग आला म्हणून पण तुम्ही सूचित करायला पाहिजे हो.
करू का?
मग काय अर्धवटच बाट बाट दिली तुम्ही.
करू का? तुम्ही देता का बाईट? तुम्ही आला म्हणून तुम्ही देत असाल तर.
नाही देत हो, आम्ही फोन केल्याबरोबर आम्ही आलो ना.
नाही, तुम्ही बाईट द्या.
मग वन विभागाचा उल्लेख करा ना तुम्ही, आम्ही जागेवर आलोय, कारवाई करतोय ना आणि आम्ही सर्वांना देतोय.
बोला की, काय म्हणताय? तुम्ही बाईट देता.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.